पण वेळ असेल तर आम्ही निघतो आणि जाता जाता इथे चहाचे हॉटेल्स वगैरे आहेत, फोटो घेतले त्यांनी.
देखा घरा वाले त्याच्यातला निघाला एक पॉझिटिव्ह.
नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे संध्याकाळचे वाजता चार आणि आज आम्ही जातोय मंदिरात. तर माझं सासर जे आहे ते महानुभावपंथी आहेत, त्यामुळे आम्ही जात असतो चक्रधर स्वामींच्या मंदिरात. तर इथे गाव आहे येळवण म्हणून, तर तिथे त्यांचं मंदिर आहे आणि ते इथून अकोल्यापासून अठरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर तिथे आम्ही दरवेळेस सकाळी जात असतो नऊ दहा वाजता, कारण आरतीची वेळ असते. पण तिथे पूजा आरती असं करत करत खूप बारा एक वाजतात. मग आम्ही ह्यावेळेस विचार विचार केला की छान संध्याकाळी आरामात जाऊया. तर आता आम्ही साडेचारला निघतो आणि तिथे जाता जाता पंचेचाळीस मिनटं लागतात, सव्वा पाचपर्यंत पोहोचू. आणि तिथलं जातानाचा रस्ता खूप सुंदर आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि आता आज सध्या इथे वातावरण चांगलं आहे, दोन दिवस झाले खूप पाऊस. जाण्यासाठी निघतो आणि मंदिराचा रस्ता आणि मंदिर हे सगळं तुम्हाला दाखवते. तर आता वाजतात दुपारचे साडेचार आणि आम्ही निघालो आहे रिक्षाने येळवणला जाण्यासाठी. तर मी रेकॉर्डिंग करते कारण आवाज बिलकुल पण येत नव्हता, हवा पण सुरू होती आणि बाहेरच्या गाण्यांच्या आवाजामुळे आवाज स्पष्ट येत नव्हता, म्हणून रेकॉर्डिंग करते. तर सासूबाई आहेत सोबत, आम्ही चौघं आहोत आणि दे दे दिराचा मुलगा पण आला आहे सोबत. तर हे समोर बसलेत आणि मुलांना पण ऑटो रिक्षामध्ये खूप आवडतं. आणि क्रिशाला बसल्या बसल्याच झोप लागली, कारण तिची झोपेची पण वेळ होती आणि छान थंड हवा लागते, त्यामुळे तिला झोप पण लागली रिक्षात. तर हा आहे अकोल्याचा गांधी रोड. यावर सगळे शॉप्स आहेत इथे, कपड्यांचे, ज्वेलर्स वगैरे सगळं आहे.
अरे का
मेन मार्केट हेच आहे गांधी रोडवर.
चार दिखाय तो
तर इथेच आम्ही आलो होतो. ह्या साईडला झी महासेल आहे, तर त्याचा व्हिडिओ मी काल अपलोड केला. आणि आता आज श्रावण सोमवार असल्यामुळे आणि इथे एक मंदिर आहे राजेश्वराचं, महादेवाचं, त्यामुळे इथे खूप जास्त गर्दी आहे आज. आणि जेव्हा मी परत येऊ संध्याकाळी तेव्हा पण खूप गर्दी राहील, कारण पालखी वगैरे निघते इकडे. तर येताना जर मला इकडे पालखी दिसली तर त्याचा व्हिडिओ मी नक्कीच यामध्ये घेईल, म्हणजे पालखी पण तुम्हाला बघायला मिळेल.
हा राजू भाऊ, काय म्हटलं?
आणि इथे बरंच याचे राखीचे वगैरे पण शॉप लागले, कारण रक्षाबंधन पण जवळ येत आहे.
हा हा येते येते.
तर एवढी गजबज ची सवय आम्हाला नाही आहे युकेमध्ये वगैरे, तर असं पाहून मुलांना हॉर्न वगैरे वाजतात तर वेगळं वाटतं.
दोन अडीचशे किलो आहे ना? हा येते येते.
आणि ऑटो रिक्षामधल्यांना खूप आवडतंय.
तुम्ही काढून ठेवा, मी येतो गावून, मग घेऊन जाईल.
इथे स्ट्रीटवर असे क्लोथ्स मार्केट वगैरे, स्ट्रीटवर कपडे विकायला आहे. तर पूर्ण रस्त्यावर इथे असं मार्केट आहे.
तर जसं मी म्हटलं की जातानाचा रस्ता खूप सुंदर आहे. तर असं आजूबाजूला छान शेत आहेत. तर आता अकोला शहर संपलं आणि मग थोडं आपण असं खेड्याकडे जायला लागलो की पाऊस पडून गेलेला आहे, तर सगळीकडे अशी छान हिरवळ आहे. तर अजून आम्ही एडवणमध्ये एंटर केलेलं नाही आहे, पण थो एक एखादं खेळं असेल हे छोटंसं, तर तिथे हे असं वातावरण आहे, छान हिरवळ आहे आजूबाजूला. आणि एखादीच मोठी बिल्डिंग दिसते मध्ये. स्कूल बसेस वगैरे जात आहेत इकडनं. जाता जाता एक रेल्वे क्रॉसिंग पण येतं इकडे. तर ट्रेन जर आली असती तर मुलांना अजूनही मजा आली असती, पण ओपन होतं रेल्वेचं गेट, त्यामुळे आम्ही लगेच क्रॉस केलं. ते असे छोटे छोटे पॉन्ड्स पण तयार झाले आहेत पाऊस पडून गेल्यामुळे.
कॉल करून घेतो आता. चांगलं झालं ते एकदम. नाव खाल्लं जेवण बाकी काय अरे माझी कंप्लीट ऑटोवाले धडते
आणि बघू शकता खूप सुंदर रस्ता आहे आणि इथे पण खूप छान अशी हिरवळ आहे.
लागले पाहिजे लग्न
साईडला छान हिरवेगार मोठी मोठी झाडं आहेत आणि रस्त्यावर पण एवढी काही गर्दी नाही आहे, एखादी दुसरी गाडी अशी दिसते.
आला नाही तिथं लग्न लावलं रुमाल होल्डिंगचा कारखाना होता त्याच्या इथं. बारा वाजता आला एका घरात सगळे ऑटोवाले त्याच्यातलं निघाला एक बाजू.
तर हे छान शेतात खूप सगळ्या गायी आणि हिरवंगार सगळं, तर खूप छान वाटतं आणि मुलांना पण असं बघायला मिळत नाही तिकडे, तर त्यांना पण मजा येते असं बघायला.
अरे बा जे घेत केली बाकी बागा रे तो भात बाजू निघाला म्हणते रात्री अरे बाप, सात आठ जणांचे कारण टाइम घरात कोणी तपासायला गेली नाही सहा एकमेकाला सांगून बी नाही आले, म्हणजे कोणीच गेलं नाही बरं.
असं त्या साईडला पण छान असं फार्म आहे. आणि आम्ही आईंना विचारलं सासूबाईंना, तर ते म्हटले की डाळीचं आहे हे शेत, तूर डाळ वगैरे तुरीचं असं.
म्हणून मी सहा
आणि इथे पण एक असं छोटंसं हे दिसतंय, पाणी पाणी साचलेलं असं पॉन्ड सारखं.
मेडिकलवाले हे हात धुवून बसते. काही जबाबदारी नाही, काही नाही. काय घ्या लागते ते.
आणि हे अजून एक छोटंसं खेडं आहे.
मग ते काय करे तो चार पाच दिवस जमलं नाही कसं करा तुम्ही जीएमपी ला भरती.
तर अशी छान हिरवळ आहे इथे. गो हे पण आहे, बैलगाडी पण येते समोर,
चार पाच हा
खूप सुंदर वाटतं.
मालिक राहायचा बस आहे. चलो एखाद्या.
तर इथे आम्ही पोहोचलोय मंदिरात आणि आता जवळपास सव्वा पाच साडेपाच होत असतील. आणि इथे असं जुनंच कन्स्ट्रक्शन आहे आणि इथे विहीर आहे. तर इथे विहिरीचं पाणी हापसून त्याचं पाणी जे येतं त्याने पाय वगैरे धुतात. It's not coming Adarsh, water is not coming there. तर ही अशी इथे विहीर आहे.
अरे ती चप्पल घेऊन ये.
काय कर, you do it, bus you do it ना. तर असं हापसून पाणी पाण्याने पाय धुतोय आणि मग जातो मंदिरात. त्रिशा let's go. तर इथे मंदिरात आजूबाजूला लोकांचे घरं पण आहेत, तर तिथे ते राहतात आणि मग मंदिराची सेवा पण करतात. हे इथे असं छोटंसं घर आहे.
आता ह्यावेळेस आलो आम्ही म्हणून एवढी गर्दी नाही आहे. जेव्हा सकाळी जेव्हा येतो तेव्हा खूप गर्दी असते इथे. तर इथे एक छोटं मंदिर आहे, झोपली होती.
आपल्या ऑटोला पाहिजे.
तर इथे आहे चक्रधर स्वामींची मूर्ती आणि ही चक्रपाणी महाराजांची मूर्ती आहे. आणि हे महापंथी लोक म्हटले की असेच कपडे ते घालतात. अंधार आहे. तर इथे आम्ही आलो आतमध्ये दर्शनासाठी. तर क्रिशाला काय पाहिजे? जय जयला काय मागते Krisha? Barbie watch. You want Barbie watch? तर इथे आमचं दर्शन वगैरे करून झालं आणि इथे म्हणजे देवाला विळा ठेवत असतात, फळं वगैरे. तर आम्ही घरून सफरचंद आणि काकडी, सुपारी आणि विलायची वगैरे असा विळा ठेवत असतात. तर ते घरूनच आणलं होतं सासूबाईंनी. तर आता आम्ही इथे असा विळा वगैरे ठेवतोय.
पत्रं पुष्पं फलं तोयं दत्तात्रय सदी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, श्री गोपाल की जय. दंडवत रे बाबा, सुखी ठेव रे बाबा सरे. ते टाकले का रे बेटा अर्धाच आदित्य आहे.
तर मुलांना असे पेटीत पैसे टाकायला पण खूप मज्जा येते. तर मी आणि यांनी दोघांनी क्रिशासाठी कबूल केलं होतं इथे, कारण यू केला असताना तिला खूप खोकला होता विंटरमध्ये, तर त्यासाठी आम्ही देवाला कबूल केलं होतं.
छोटा आहे वाटतं ते छिद्र म्हणून.
हां,
तर इथे आम्ही पैसे
Push it here.
बरोबर टाका.
टाकतोय पेटीत.
It's
गो. तर तिकडचं दर्शन करून झालं आमचं आणि आता आम्ही इथे आलो आहे छोट्या टेम्पलमध्ये. चक्रपाणी स्वामींचं आहे हे. Where? That's a door mat. तर आता आमचं दर्शन वगैरे झालं, थोड्या वेळ आम्ही बसलो होतो आणि आता सहा वाजता आहेत. तर आता कदाचित आरतीची पण वेळ असेल. तर आम्ही निघतो आणि जाता जाता काही चहाचे हॉटेल्स वगैरे आहेत छोटे छोटे, तर तिथे बघतो, चहा वगैरे घेतो आणि मग घरी जातो. तर कुठे आम्ही थांबणार आहोत, काय काय इथे गुळाचा एक स्पेशल चहा मिळतो, तर तिथे पण मी तिथला पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता निघतोय. Krisha, let's go wear your sandal.
तर जसं मी म्हटलं की येता येता रस्त्यात गुळाचं चहाचं असं छोटंसं हॉटेल लागतं, तर इथे आहे गावरान गुळाचं चहा म्हणून. तर इथे आम्ही आलो आहे. तर आम्ही दोघंच उतरलो, मुलांना रिक्षात ठेवलं कारण खूप गर्दी आहे आणि इथे रस्त्याचं काम पण सुरू आहे. तर त्यांनी इथे असं गुळाच्या चहाचे काय काय फायदे आहेत ते पण इथे लिहिलं आहे. ॲसिडिटी होत नाही वगैरे, त्यानंतर थकवा दूर होतो, सर्दी खोकला लवकर बरा होतो. तर तसे साखरपेक्षा गुळ तसे चांगला असतो. आणि चहाची किंमत इथे आहे दहा रुपये लिहिली आहे, दहा लिहिली आहे.
या या.
तर इथे छान असं गुळाचे ठेलीचा फोटो काढलाय त्यांनी आणि चहाचा कप आहे.
एक या नंतर वरनं तीन आता ते एक मग संपल्यावर.
तर पिशाला पण हे रिक्षातून घेऊन आले कारण ती येते थांबायला तयार नव्हती, तर माझ्याजवळ यायचं होतं. आणि तर गुळाच्या चहाचा आम्ही टेस्ट घेतली, खूप छान घट्ट असा दुधाचा वाटत होता आणि खूपच छान टेस्ट होती. जर तुम्ही अकोला इकडे भेट देत असाल तर नक्की हा चहा ट्राय करा, गुळाचा चहा. तर इथे जाता जाता आम्हाला हिरवी वांगी दिसली, खानदेशची जी वांगी असतात ती.
अरे पंधरा दिवस आहे म्हणा असं नंतर.
तर हे उतरले त्यांना, कारण यांना भरीत खूप आवडतं. तर हे इथे आता वांगी घेत आहेत आणि मग इथून मग घरी जातो.
हे आता टमाटे महाग झाले ना, लोक टमाटे खातात.
हा.
डाळ.
देवाचं दर्शन करून घरी आलो, त्यानंतर स्वयंपाकाची वगैरे तयारी केली आणि मग पाणीपुरी खायला पण गेलो होतो, कारण आम्ही आल्यापासून मी म्हटलं की दोन दिवस खूप पाऊस होता, बाहेर जाणं झालंच नाही. आणि इथली पाणीपुरी मला खूप आवडते, म्हणजे अहमदाबादपेक्षा पण इथल्या पाणीपुरीला खूप टेस्ट आहे छान, पुऱ्या एकदम छान क्रिस्पी असतात आणि पाणी पण खूप छान असतं. अहमदाबादला खूप वेगवेगळ्या व्हरायटीजचं पाणी मिळतं, गार्लिक फ्लेवर मिळतो, हाजमोला फ्लेवर मिळतो, बरेच वेगवेगळे फ्लेवर मिळतात. तर मी तर आम्ही पाणीपुरी वगैरे खाऊन आलो. मग जेवणात तसंच बेसन पोळी केली होती आणि येता येता येळवणवरून येता येता वांगी घेतली होती, तर त्याचा आज भरीत केलं. तर काल खूप उशीर झाला त्यामुळे मी व्हिडिओ एंड करू शकली नाही. तर आता वाजता आहेत दीड आणि आता आमची जेवणाची वेळ झाली आहे, तर थोड्या वेळाने जेवायला बसू. भरीत केलं आहे जेवणासाठी, जी काल जी वांगी घेतली होती त्याचं, पण खानदेशात जळगावला माझ्या माहेरी जी वांगी मिळतात तशी नाही आहेत. तर जेव्हा मी आता जाईल आईकडे तेव्हा तिथे जी वांगी मिळतात ती खूप छान असतात, खूप जास्त तेल असतं, बिया कमी असतात खूप आणि टेस्ट असते त्याला, त्याचं भरीत केलं तर खूप छान लागतं. तर आता जेवायला बसतो आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.